नमस्कार मी अशोकराव टावरे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून मी महाराष्ट्र स्तरावर अनेक सामाजिक विषय सोडवण्यासाठी मुंबईचे मंत्रालय असेल शिवाय ठिकाणी त्याची काही करत असतो आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये जमिनीच्या बाबतीतचा एक ज्वलंत प्रश्न उभा आहे की त्यामध्ये लोक जमिनी खरेदी करतात आणि जमीन खरेदी केल्यानंतर त्याची सातबारा उतारावर सुद्धा नोंद होते मोजणी होते तो तो प्रत्यक्ष ताबा घेण्याची परिस्थिती येत आहे तेव्हा जे स्थानिक शेतकरी असतात आजूबाजूचे ते काहीतरी वाद निर्माण करतात तक्रारी निर्माण करतात पोलीस असेल गुंडा असेल त्यांना हाताशी धरतात प्रशासनाला हाताशी धरतात आणि ती जी ताब्याची प्रक्रिया ती उधळून लावतात आणि जे राणी शिवाजी गव्हाणे आणि सामनाबाई कांताराम गव्हाणे यांच्या बाबतीत जे असं अनेकदा झालेलं आहे त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये जमीन फिराणी केली आणि त्यानंतर मोजणीनुसार ताबा देण्याच्या प्रक्रियेमध्ये आढळ आला गेला आणि संबंधित शेजारचे जे प्रतिवादी आहेत त्यांची काही घरं तिथं आहे परंतु आश्चर्याची बाब अशी आहे की त्या घरांची नोंद ती दुसऱ्या त्यांच्या मालकीच्या काटात आहे आणि घर मात्र यांच्या घटात अस्तित्वात त्यांनी शासनाची काय केलेली आहे खसून केलेली आहे आणि याबाबत जे आहे त्यांनी तहसीलदारां एकशे अडतीस अन्न दाद मागितली या तहसीलदारांनी आदेश दिला पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी यांना त्यांच्या मोजतीप्रमाणे ताबा दिला जावा परंतु महसूल प्रशासनाने फसवून त्यांना पुन्हा पुन्हा मोजणी करायला लावली आणि मोजणी केल्यानंतर स्थानिक पोलीस वगैरे आहेत ते बघायची भूमिका घेतात आणि याबाबत आता माझ्याकडे बाब आल्यानंतर ता। मी याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करून तहसीलदारांना आदेश द्यायला लावला आणि आता मंडल अधिकाऱ्यांच्या नोटिशीच्या माध्यमातून दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ती ताब्याची प्रक्रिया होणार आहे याबाबत मुंबई उच्च न्यायालयाचे संबंधित जवान यांनी याचिका दाखल केली आहे आणि त्यामध्ये सुद्धा न्याय निर्देश देण्याची मागणी केलेली आहे आणि जर दहा नोव्हेंबरला जर प्रत्येक पुन्हा ताबा देण्यात तापी अशी ठरलं तर निश्चितच न्यायालय जे आहे ते अंतिम निर्देश देतील आणि यांना जोपर्यंत ताबा मिळून त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तो मी सुद्धा यांच्या पाठीशी भक्कमपणे उभारा हे प्रकरण नेमकं कुठचं आहे हे दावली तालुक्यातील जिल्हा पुणे आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला मोजणी झाली ज्यावेळेला चतुर्सीमा झाली त्यावेळेला चतुर्सीमेतील जे शेतकरी आहेत त्यांना पत्र देण्यात आलं असतं मग त्यानुसार ते तर आले असतील त्यांनी पाहिलं असेल हो। मग जो संबंधित सरपंच आहे ग्रामसेवक हो आहे तलाठी आहे हे मोजणी प्रसंगी हजर होते का हो मोजणी प्रसंगी आहे बाप्पा असतो पोलीस खात्याचे अधिकारी असतील किंवा जी मी तलाठी वगैरे उपस्थित होते त्यानुसार मोजणी झालेली आहे नकाशा कशा आहे तर मोजणीची जी हद्द कायम करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आर्थिक हद्द कायम अजून झालेली नाही आहे हद्द कायम कधी होणार आहे मला ती दहा अकरा दहा नंबरची प्रक्रिया आहे हद्दम हद्द कायम होण्याआधीच तुम्ही पत्रकार परिषद घेतात किंवा शासनाच्या दरबारात जाता हे कसं करत नाही नाही आम्ही दोन वर्षामध्ये चार वर्षामध्ये अनेकदा त्या नागमोजणीसाठी प्रत्यक्षात नोटीस काढून ताबा मिळालेला नाही आणि जे वारंवार होत आहे आणि त्यामुळे शासनाच्या निदर्शनास सांगलं पाहिजे की आपल्या माध्यमातून समाज माध्यमातून ज्यावेळेस समाजा पुढे येतं ते वेळेस अनेकांना सुद्धा काही गोष्टी लक्षात आल्या की जर हे प्रकरण जर यांनी आज जर ताबा मिळाला नाही तर उच्च न्यायालयात तर पुन्हा इशारा दिलेला आहे आणि समोरची जी व्यक्ती आहे जी त्यांचं घर त्यांच्या सात परंतु बांधलं गेले ते यांच्या क्षेत्रामध्ये बांधलं गेले ती व्यक्ती एवढी सक्षम आहे की शासनाला जो नाही असं वाटतं काही लोक जे असतात ना त्यांचे पण नागरिक असतात नागेमध्ये असतात त्याच्यातून लोकप्रतिनिधी प्रश्न जातो आणि मग एखाद्यातील मोठे लोकप्रतिनिधी असतात त्यांना प्रश्न सांगितला जातो फोन करतो मोजणी जो अधिकारी चतुर्सीमा करून देणार तो अधिकारी नंतर येतो रद्द कायम करून तो तो, तो, तो सरकारी कर्मचारी तो दबावाला बळी पडून आपली नोकरी सर... पणास लावेल असं वाटतं का काय होतं सर दबावाला बळी पडणे म्हणजे काय यावेळेस तिथे पोलीस कर्मचारी चार पाच दिवस जन्मसूलच्या अधिकारी येतात मग भूमियाभिले अधिकारी येतात मजून जी प्रक्रिया सुरू होते त्यावेळेस प्रतिवादी जे आहे ते मोठ्या संख्येने तिथे उपस्थित असतात म्हणजे त्यांची संख्या पंचवीस तीसच्या दरम्यान असते आणि ते असतात आठ दहाच्या दरम्यान आणि मग वाद निर्माण होतो या प्रकरण असं आहे हे प्रकरण कसं आहे आणि मग त्याचं अधिकारी तिथं सर लिहून जातात की मोजिंगच्या ठिकाणी वाद झालेला आहे आणि काही कायदा सुरुवात वादा निर्माण करत होण्याची परिस्थिती त्याच्या वाचं हेतु त्यांचा काय की म्हणजे हे जे जमीन विक्री केलेली आहे किंवा जे ज्यांनी घेतलेली आहे त्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा एक टोळकाच असा निर्माण आहे का नाही अशी सुद्धा परिस्थिती आहे की अनेकदा काय होतं काही आधी जे अडथळा आणणारे असतात ते सुद्धा काही चिरिनीचा सुद्धा प्रकार घडतो आणि अधिकाऱ्यांना त्यामध्ये जसं प्रशासनाचा दबाव लोकप्रतिनिधींचा दबाव असेल किंवा काही पैशाचाही गैरवापर होतो कारण आता त्यांना यांची आज पाच एकर जमीन चार वर्षामध्ये यांनी लाखोंचं उत्पन्न तिथं काढलं असतं बागायची जमीन ती जमीन त्यांनी ताब्यात घेतो उत्पन्न घेतात आहे ना आज समजा तिथे पण त्यांचं उत्पन्न जाऊ नये यासाठी ते काही अधिकाऱ्यांनाही त्या चांगला वाटा ती ही परिस्थिती होते ग्रामीण भागात तहसीलदार कोण आहेत काय त्यांचं तहसीलदार प्रशांत बेडसेस आहेत सिद्धारामनी सरकारी केलेले त्यांनी आदेशही दिला होता तुम्हाला पण त्यांची अंमलबजावणी सिद्धारामय दिल्यानंतर ते संबंधित प्रतिवादी क्रांताकडे गेले होते आपल्याला क्रांतार मी यांच्या बाजूने निकाल दिलाय अपर जिल्हाधिकारी मी यांच्या बाजूनी निकाल दिलेला आहे नाही आम्ही या संदर्भात सर्व जो आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला महसूल होतो चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा पत्र वाहक केला होता बावनकुळे साहेबांनी सुद्धा जिल्हाधिकारी पुण्यांना गर्दीच दिलेले कार्यवाहीचे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तसं दिलेली आहे आणि या ठिकाणी मोजबी होण्याचे अगोदर का आलेलो आहे की अनेकदा यांना त्रास झालेला आहे आणि तो त्रास होत असताना ही बाब समाजापुढं आली पाहिजे आणि आज आठवड्यांनी मोजणी आहे म्हणून अधिकाऱ्यांना सुद्धा वाटलं पाहिजे जर आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये जर ह्या शेतकरी महिला पत्रकार परिषद घेऊन समाजापूर्व बाब मांडतात आणि जर आपण याच्यात अपेशी ठरलो हे पुन्हा उच्च न्यायालयामध्ये पण खतर नाही उच्च न्यायालय जर यांना याच्यात यश आलं नाही आणि उच्च न्यायालयात आम्ही जर प्रतिज्ञापत्राद्वारे मांडू की तुमच्याकडे याचिका दाखल केली प्रशासनाने निर्देश दिले पण तो ताबा काही मिळालेला नाही त्यामुळे उच्च न्यायालय उद्या तर थोडा आदेश देईल 对。